जेवण करताना चटणी असल्यास कोणाला आवडत नाही, सर्वांना जेवणामध्ये चटणी आवडते. उलट चटणी असल्यास भूक नसेल तरी सुद्धा तुम्ही भाकरी थोडीशी जास्तच खाल, एवढी चटणी छान लागते. तर अशीच आपण मस्त चटकदार अशी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत, जी की अगदी छान लागते चवीला, बनवायला सुद्धा सोपं आहे आणि तुमची जेवणाची चव वाढवेल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा अशी चटणी बनवाल, एवढी छान लागते. आणि ही चटणी अगदी महिनाभर छान राहते. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर पहा, शेंगदाण्याची चटणी बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचेत. तर इथे कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता या कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे घालतीये आणि हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजून घेत असताना फार जास्त गडबड करायची नाही, म्हणजेच अगदी हाय फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे नाहीत, अतिशय लो फ्लेमवरती शेंगदाणे आपण भाजून घ्यायचेत. शेंगदाणे हे छान लो फ्लेमवरती भाजले गेले तर ते आतपर्यंत भाजले जातात आणि मग चटणीसुद्धा खाताना फार छान लागते. त्यामुळे अगदी लो फ्लेमवरती आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. पहा, आपल्या चॅनलवरती चटणीच्या बऱ्याच रेसिपीज अवेलेबल आहेत, तुम्ही त्या पाहू शकता किंवा त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल, तिथे सुद्धा तुम्ही पाहू शकता. इथे आता पहा, दहा मिनिटांनंतर शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहेत. पहा, त्याला डाग सुद्धा पडलेले आहेत आणि मंद आचेवरती भाजले गेलेले आहेत, त्यामुळे ते आतमध्ये पर्यंत छान भाजले गेलेले आहेत. पहा, अशा प्रकारे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे शेंगदाणे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे भाजले गेलेले आहेत, गॅस बंद आहे, पण कढई आणि शेंगदाणे हे दोन्ही सुद्धा गरम आहेत, ते करपू शकतात, त्यामुळे गॅस बंद असला तरी मी हे थोडा वेळ असं वरखाली करून घेते, म्हणजे करपणार नाहीत शेंगदाणे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर आता ते मी दुसऱ्या एका ताटामध्ये काढून घेते. आता आपण या शेंगदाण्याच्या साली काढून घेऊयात. तर मी ह्या हाताने चोळून घेते. आपण ज्या प्रकारे शेंगदाणे अगदी मंद आचेवरती भाजलेले आहेत त्याच्यामध्ये पहा शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत आणि थंड झाल्यानंतर पहा त्याच्यावरची साल आहे ते अगदी अलगद निघतीये. शेंगदाण्याची साल काढण्यासाठी खूप जास्त मेहनत करायची गरज नाही, लगेच आरामात निघतंय. तर हाताने चोळून मी आता याच्यावरची साल काढून घेतेय. हे शेंगदाणे हाताने थोडेसे चोळल्यावरती आता मी हे जे साल आहे ती पाखडून बाजूला काढून घेते. तुम्हाला याच्या साली पाखडून जर काढायचे नसतील तर आपण जो तळण्यासाठी झारा वापरतो मोठा, त्याच्यामध्ये ठेवून थोडासा हलवल्यानंतर त्याच्यातील सगळ्या साली खाली पडतात. तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता. इथे मी शेंगदाणे पाखडून घेतलेले आहेत आणि पहा सगळ्याच साली याची काढलेले नाहीत, थोडेफार शेंगदाणे तसे राहिले तरी सुद्धा चालतील. आता हे शेंगदाणे आपल्याला बारीक वाटून घ्यायचेत. शेंगदाणे बारीक करून घेण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता याच्यामध्ये सगळ्यात अगोदर लसणाच्या पंधरा ते वीस पाकळ्या घालतेय. हो जो लसूण आहे तो गावरान आहे, त्यामुळे मी एवढाच घातलाय. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही जास्त सुद्धा घालू शकता.
यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिऱ्याने सुद्धा फार छान टेस्ट येते आपल्या चटणीला. लसूण आणि जिरं घातल्यानंतर एवढंच आपण फक्त मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत, कारण शेंगदाणे जर आपण घातले तर लसूण छान बारीक होत नाही, त्यामुळे अगोदर आपण एवढंच बारीक करून घ्यायचंय. इथे मी लसूण आणि जिरं हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. पहा, अगदीच खूप जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं मोठं असेल तरीसुद्धा चालेल, असं बारीक करून घेतलेलं आहे. आता यानंतर याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालून घेतेय. यानंतर आता याच्यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर घालतेय. मिरची येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय आणि आता हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचंय. अगदी खूप बारीक करून घ्यायचं नाही, पुढे मागे पुढे मागे मिक्सरचं बटन करून दोन तीन वेळामध्येच हे आपली चटणी बनते. खूप जास्त बारीक करायची नाही. शेंगदाणे हे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर पहा चटणी छान अशी तयार झालेली आहे. असं मी ही बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर खूप जास्त मोठे मोठे शेंगदाणे ठेवायचे असतील तरी तुम्ही ठेवू शकता आणि अशा प्रकारे सुद्धा शेंगदाण्याची चटणी तुम्ही बनवू शकता. हे खूप मी अगदीच बारीक केलेलं नाहीये. पहा याच्यामध्ये बऱ्यापैकी असे शेंगदाणे मोठे मोठे आहेत, मी असं ठेवलेलं आहे. आता ही शेंगदाण्याची चटणी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर इथे एक कढई गॅसवरती मी गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत आणि ते कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे कढीपत्त्याचे पाने पहा कुरकुरीत झालेली आहेत. आता याच्यामध्ये जी चटणी आपण बारीक वाटून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि ही चटणी आपण पाच मिनिट अशीच परतून घ्यायची आहे. चटणी तेलामध्ये परतून घेतल्यानंतर ती अगदी वेगळीच लागते, चुटचुटीत राहत नाही, खाताना अशी कोरडी लागत नाही, मस्त लागते. त्यामुळे आपण ती तेलामध्ये परतून घेणार आहोत आणि यामध्ये आपण कढीपत्त्याची फोडणी घातलेली आहे, त्यामुळे ती अगदी छान लागते. तुम्हाला जर कढीपत्ता स्किप करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता, पण कढीपत्ता घातल्यामुळे चटणीची चव आणखीनच खूप जास्त वाढते, त्यामुळे इथे मी कढीपत्ता घातलेला आहे. पाच मिनिट ही चटणी तेलामध्ये परतल्यानंतर आता मस्त अशी शेंगदाण्याची आपली चटणी तयार आहे. एकदा बनवल्यानंतर तुम्ही ही चटणी महिनाभर सुद्धा खाऊ शकता. अगदी महिनाभर ही चटणी छान लागते, सांगायलाच नको, जेवणाची चव वाढवते आणि खायला सुद्धा फार छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.